श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो. स्वामी भक्तांनो, आपल्या श्री स्वामी समर्थ ग्रुपमध्ये एक खूप छान अनुभव आला होता. तो अनुभव आज मी तुमच्यापर्यंत पोचवत आहे. त्या ताईंचं नाव आहे योगिता सागर पायगुडे, महाड, जिल्हा रायगड. ताई त्यांचा अनुभव सांगतात. स्वामी सेवेत आल्यापासून खूप अनुभव आले आहेत. त्यातील मी तुम्हाला एक अनुभव सांगत आहे. माझ्या लग्नाला चार वर्ष झाले. मला मूलबाळ होत नव्हतं. एकदा मिसकॅरेजसुद्धा झालं. मला डॉक्टर बोलले की तुला प्रेग्नन्सी राहण्यासाठी ट्रीटमेंट घ्यावी लागेल. पंधरा हजाराच्या टेस्ट सांगितल्या. मी आणि माझे मिस्टर खूप टेन्शनमध्ये होतो. सारखा स्वामींचा धावा सुरू होता. त्यातच मला जनकल्याण फॉर्मची माहिती मिळाली आणि मी तो फॉर्म भरला. स्वामी माऊलींवर सगळं सोपवलं. आम्ही पंधरा हजाराचा टेस्ट काही केल्या नाही. फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये केंद्रात महाशिवरात्रीला दिंडोरी प्रणित केंद्रातील प्रश्न उत्तर प्रतिनिधींकडून विनामूल्य सेवा घेतली व ती सेवा मी मनापासून केली आणि काही महिन्यात मला दिवस राहिले. आम्ही खूप आनंदात होतो. डॉक्टरकडे चेक करायला गेलो तर त्यांनी गर्भाला गाठ आहे असे सांगितले, पण मला स्वामींवर पूर्ण विश्वास होता. पुन्हा प्रश्न उत्तर प्रतिनिधींकडून सेवा घेतली. त्यांनी आयुर्वेदिक औषधी सांगितली आणि एकवीस स्वामी चरित्राचे पारायण करायला सांगितले. सेवा चालू केली आणि स्वामींची लीला बघा, पुढच्या टेस्टमध्ये सगळे रिपोर्ट नॉर्मल आले. नऊ अकरा दोन हजार तेवीस धनत्रयोदशीच्या दिवशी मला मुलगी झाली. स्वामी गुरुमाऊलींचा आशीर्वाद असा आहे की जो कोणी या हॉस्पिटलच्या कार्याला हात लावेल त्यांना आयुष्यात हॉस्पिटलची पायरी चढण्याची वेळ येणार नाही. मला कुठलीच ट्रीटमेंट न घेता बाळही झाले आणि गर्भाशयाची गाठही बरी झाली. स्वामींनी खूप भरभरून दिलं. सर्वांना कळकळीची विनंती आहे, सर्वांनी जनकल्याणचा फॉर्म भरून अनुभव नक्की घ्या. सेवेकऱ्यांनो, मी या चॅनलच्या माध्यमातून अनेक व्हिडिओजमधून तुम्हाला हे सांगितलं आहे, जर तुम्ही आजारपणाला थकले असाल, मूलबाळ होत नसेल, डॉक्टरी इलाजला थकले असाल तर तुम्ही दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ सेवा मार्ग अवलंब करा. तिथून सेवा घ्या, मनापासून विश्वासाने सेवा करा. स्वामी समर्थ महाराज आपल्याला नक्की फळ देणार म्हणजे देणार. सेवेकऱ्यांनो, सदरची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही कमेंट करून सांगा. स्वामी माझे सोबती एकोणीसशे नव्वद या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.